विसरवाडी पोलिसांची अवैध दारू वाहतुकीची कारवाई दिनांक एकोणवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की दहिवेल कडून विसरवाडीच्या दिशेने एक सफेद रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या दारू वाहतूक होत आहे त्यानुसार विसरवाडी पोलीस पथकाने विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीचे पुलावर नाकाबंदी लावून वाहने चेक करीत असताना एक सफेद रंगाची हुंदाई आय वीस कार क्रमांक जी जे शून्य पाच सी आर त्र्याण्णव साठ येथे आली त्यावेळी ते तिला थांबवण्याचा इशारा केला असता त्यावरील चालकाने सदर वाहन जिवे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांचे अंगावर घेऊन आला त्यावेळी पोलीस रोडाचे एका बाजूला झाले त्यानंतर नमूद चालकाने सदर वाहन रोडचे एका कडेला उभे असलेल्या शासकीय वाहनास धडक देऊन पडवून देण्याचा प्रयत्न केला परंतु त्यात ते त्याला यश न आल्याने त्याने यू टर्न घेऊन वाहन परत दहिवेलचे दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तेवढी अवजड वाहनांमुळे त्याला पुढे जाता आले नाही त्यानंतर नमूद गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता हेमंतकुमार धनसुखभाई राठोड राहणार वलसाड गुजरात जैनिल पटेल राहणार मोठी वाकड दमन असे सांगितले त्याच्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये फक्त दीव दमन राज्यात असलेली विदेशी दारूचे बॉक्स अवैधरित्या दिसून आले सदर कारवाई दरम्यान वाहनासह नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदर कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत एक अधिकारी एक कर्मचारी जखमी झाले त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस एस एकशे नऊ एकशे बत्तीस एकशे एकवीस एक सह महादारुबंदी अधिनियम पासष्ट त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर कारवाई श्री श्रवण दत्त पोलिस अधीक्षक नंदुरबार श्री आशित कांबळे अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार श्री संजय महाजन उपविभागीय पोलिस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहायक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील पोलीस उपनिरीक्षक देवीदास वडगुले एएसआय रामचंद्र मोहने एएसआय मनोहर बोरसे चालक पोलीस हवालदार कौतिक कोकडी पोलीस नाईक शिवाजी वसावे पोलीस शिपाई मनिंदर नाईक यांच्या पथकाने केली आहे न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची शहादा